स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पर्चम 4चा भव्य यशस्वी उपक्रम. राष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वातावरणात रोट्रॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅलीतर्फे दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेला पर्चम 4 हा अनोखा व प्रेरणादायी उपक्रम यंदाही उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. भारत हा 140 कोटी भारतीयांच्या एकतेच्या पायावर उभा असलेला एक भव्य स्वप्न आहे आणि याच भावनेतून परचम उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. परंपरेनुसार सर्व सहभागी नागरिकांनी आपल्या हस्तस्पर्शानं राष्ट्रध्वज तयार केला. हा ध्वज आपल्या ऐक्य, देशभक्ती व सामाजिक एकतेचं प्रतीक ठरला. यावेळी केवळ रोट्रॅक्ट सदस्यच नव्हे, तर शहरातील अनेक नागरिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपलं योगदान या ध्वजनिर्मितीत दिले. हा उपक्रम उपस्थितांसाठी प्रेरणादायी अनुभव ठरला. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये रोट्रॅक्ट क्लब ऑफ कृष्णा व्हॅली अध्यक्ष अतुल खंचनाळे, प्रोजेक्ट चेअरपर्सन प्रतीक शहा, किरणदादा पवार, प्रतीक कदम, मयूर पाटील, सौरभ अडगळे, अर्जुन भिसे, गौरव माने, रोहित साळुंखे, पार्थ केळकर, डॉक्टर हिमानी सातवेकर, शर्मिष्ठा खराडे आणि संतोष काळे. रोट्रॅक्ट क्लबच्या वतीनं सर्व नागरिकांचे व सदस्यांचे आभार मानण्यात आले. पर्चम 4 हा उपक्रम सामाजिक बांधिलकी, देशभक्ती आणि ऐक्याचा सुंदर संगम ठरल्याचं मत आयोजकांनी व्यक्त केले.